नमस्कार मंडळी, Bhakti Sandhya Sandhya Hudke ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. शंकर महाराजांचे एक सुंदर गीत सादर करीत आहे. ज्यांनी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ऐकूया एक शंकर महाराजांचे सुंदर गीत. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. चारी धामही मलाच दिसती तुझ्याच चरणाशी. कशास जावे हा मठ सोडूनी तीर्थक्षेत्रासी. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. मनीषा माझी तव चरणांची सेवा सतत घडो. तुझे कारणी काया माझी सत्कर्मीच पडो. सदा सर्वदा तुझ्या भक्तीचे वेड मला लागो. त्या वेडाने माया ममता पाश तुटून जाओ. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. सगळे सोयरे मोह जाण हे मुक्त करा मजला.
ज्ञान देऊनी कृपा करा हो भक्त म्हणा आपुला. शिवभक्तीची भीक मागतो बाबा आपुल्याकडे. त्या भिकेने भूक भागते, कशास जाऊ कुठे. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. कृपा प्रसादे वरद हस्त तो शिरी असू द्यावा. लक्ष योनीचा जन्म मरण हा फेरा चुकवावा. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा शिरी हात. ठेवा शिरी हात. ठेवा शिरी हात. बोला शंकर बाबा महाराज की जय.